केळी कापूस पीक विम्याची रक्कम मिळत नाही तोपर्यंत आमदार, खासदार व मंत्री यांना गावबंदी. गेल्या 8 महिन्यापासून केळी उत्पादक शेतकरी पीक विम्याची रक्कम मिळावी यासाठी आंदोलने व निवेदने देत आहे. 12 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात विमाधारक शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यानंतर 12 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी जळगाव कार्यालयावर शिंगाडे मोर्चा काढला होता. त्यानंतर 14 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठकीत ठरले होते की 8 दिवसांच्या आत विमाधारक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळून जाईल. मात्र अजूनही केळी उत्पादक व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळत नाही. विमा कंपनीकडे संपर्क साधला तर कंपनी म्हणते राज्य सरकारने सबसिडी दिली नाही, सबसिडी आली की आम्ही शेतकऱ्यांना पैसे देऊ. शासन व विमा कंपनी शेतकऱ्यांना फक्त तारीख पे तारीख देत आलेली आहे. अशातच लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या व सगळेच आमदार, खासदार, मंत्री निवडणुकीच्या रणधुमाळीत मग्न झालेले दिसत आहेत. जळगाव जिल्ह्यात केळी विमाधारक शेतकऱ्यांची संख्या 44,000 आहे व कापूस व इतर पिकांचा विमाधारक शेतकऱ्यांची संख्या 4,55,000. एकूण संख्या केली तर जवळपास 5 लाख शेतकरी पीक विमापासून वंचित असल्याचे दिसत आहे. थोडेफार पैसे आले की सगळेच लोकप्रतिनिधी म्हणतात की आम्ही आणले, मात्र जेव्हा पैसे येत नाही तेव्हा एकही लोकप्रतिनिधी म्हणत नाही की आमच्यामुळे हे पैसे आले नाहीत. आता बस झालं, शेतकऱ्यांचा अंत लोकप्रतिनिधींनी पाहू नये, त्यासाठी आता शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळवून द्यावी तरच आमदार, खासदार व मंत्र्यांनी गावात प्रवेश करावा, अन्यथा गावात येऊ नये असा निर्णय वरडी तालुका चोपडा येथील शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. गावाच्या प्रवेशद्वारावर वरडी येथील शेतकऱ्यांनी बॅनर लावले आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे विभागीय अध्यक्ष संदीप पाटील, जिल्हा सरचिटणीस विनोद धनगर, छोटू शिंदे, नरेंद्र पाटील, प्रभाकर शिंदे, दीपक पाटील, चंपालाल पाटील, गंगाराम पाटील, बापू पाटील, विजय पाटील, अनिल पाटील, अमोल पाटील आदी ग्रामस्थ उपस्थित होते. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिल्याशिवाय आम्ही दिवाळी साजरी करणार नाही असं राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हणत होते. मात्र मार्च एंडिंग जवळ आली, शेतकऱ्यांचा पार दिवाळा निघालं तरीही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली नाही, ही शोकांतिका आहे. संदीप पाटील, विभागीय अध्यक्ष, शेतकरी संघटना.
गेल्या 8 महिन्यापासून जळगाव जिल्ह्यातील शेतकरी कापूस व केळी तसेच इतर पिकांच्या पीक विमा मिळावा याच्यासाठी वेळोवेळी जिल्हाधिकारी असतील, सरकार असतील, आमदार असतील, खासदार असतील या सर्वांना वेळोवेळी निवेदन देत आहेत, आंदोलने होत आहेत, तरीही सरकारची उदासीनता बघा. आता लोकसभेच्या निवडणुका लागल्या, मार्च एंडिंग जवळ आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या पीक कर्जाचे लोन भरायचे आहे, कोणाच्या घरात पेशंट आहेत, कोणाच्या घरी लग्न आहेत, सर्वांना आर्थिक विवंचना सापडलेली आहे. त्याच्यातच गेल्या फेब्रुवारी महिन्यात अवकाळी पाऊस आल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातलं उत्पन्न वाया गेलेलं आहे, शेतकऱ्यांकडे पैसा नाही आहे. त्याच्यातच गेल्या 8 महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळायला हवी होती, मात्र ती आजपर्यंत मिळालेली नाही. या गोष्टींचा निषेध करत शेतकरी संघटनेने संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आमदार, खासदार व मंत्री यांना गावबंदीच्या आंदोलन पुकारलेलं आहे. ते आंदोलनाचं नाव आहे असहकार आंदोलन. असहकार आंदोलन याच्यासाठी, कारण की आतापर्यंत कुठल्याही आमदाराने, कुठल्याही खासदाराने, कुठल्याही मंत्र्याने शेतकऱ्यांना सहकार्य केलेलं नाही. त्याचा निषेध व्यक्त करत गावोगावी शेतकऱ्यांमधून काळ्या रंगाचं बॅनर तयार करून त्याचा निषेध व्यक्त होत आहे आणि प्रत्येक गावामध्ये त्यांना गावबंदी करण्यात येत आहे. कारण आतापर्यंत त्यांनी जर ठरवलं असतं तर एकही शेतकरी वंचित राहिला नसता. जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास केळी उत्पादक शेतकऱ्यांची संख्या 44,000 आहेत आणि कापूस व तसेच सोयाबीन इतर पिकांच्या पीक विम्याचे शेतकरी 4,55,000 आहेत. एकूण आकडा बघितला तर 5 लाख शेतकरी आज जळगाव जिल्ह्यात वंचित आहेत. 5 लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत एक रुपयासुद्धा पीक विम्याचा मिळालेला नाही. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आता गावोगावी शेतकऱ्यांनी आमदार, खासदार, मंत्र्यांना बंदी करावे असं आम्ही आज आवाहन करतो. आणि या आंदोलनाची ठिणगी आज वर्डीमध्ये पडलेली आहे. वर्डीमध्ये आजपासून कुठल्याही आमदार खासदारांना एंट्री नाही. जोपर्यंत आम्हाला आमच्या पीक विम्याची रक्कम मिळत नाही तोपर्यंत या गावामध्ये आमदार खासदारांनी पाय ठेवू नये असं आम्ही त्यांना विनंती करतो. तसंच परत आम्ही एकदा त्यांना हे सांगतो की तुम्हाला गावागावांमध्ये यायचं असेल तर अगोदर शेतकऱ्यांचा पीक विमा द्या, तरच गावांमध्ये या, अन्यथा येऊ नका. शेतकरी एकजुटीचा विजय असो.
आज रोजी 21 तारीख जे शेतकरी संघटनेने सांगितलं होतं की बुवा 21 तारखेला प्रचार चालू होणार आहे, तसं आमच्या शेतकरी संघटनेने गावबंदी केलेली आहे. तर आमच्या गावात चोपडा तालुक्यातील वर्डी हे गावात सुरुवात आम्ही केलेली आहे गावबंदीची. प्रत्येक गावोगावी आम्ही आमची शेतकरी संघटनेचे काही लोक जात आहे आणि त्यांची गावबंदी करत आहे आणि गावातल्या लोकांनीही चांगला प्रतिसाद दिलेला आहे. शेतकऱ्यांनी आज 6 महिन्यापासून केळी विमा मिळालेला नाही आहे, तर शेतकऱ्यांना ते आज रोजी आमदार खासदार यांना गावबंदी करण्यात येत आहे आणि बॅनर लावून प्रत्येक गावात आम्ही ते काम करत आहोत.
पीक विम्याची रक्कम 6 महिन्यापासून परत परत हजेरा मारून सुद्धा भेटत नसल्यामुळे आमदार व खासदारांना यांना गावबंदी केल्याशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत पीक विम्याची रक्कम भेटणार नाही तोपर्यंत यांना गावात शिरू देण्याचा अधिकार सुद्धा देऊ देणार नाही.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा.